शहादा तालुक्यातील जयनगर ग्रामपंचायत तसेच जिल्हा परिषद केंद्र शाळा उपकेंद्र येथे शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी उत्साहाचे वातावरण होते. या निमित्ताने शिक्षण अधिकारी बी आर रोकडे व विस्तार अधिकारी रमेश गिरी यांनी शाळेला भेट देत विद्यार्थ्यांचं स्वागत केले. शिक्षणाधिकारी बी आर रोकडे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत नियमित शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगितले. तसेच शिक्षक वर्गाशी व विद्यार्थी पालकांशी चर्चा करून शाळेतील शैक्षणिक उपक्रम, स्वच्छता आणि विद्यार्थी उपस्थितीबाबत मार्गदर्शन केले. विस्तार अधिकारी रमेश गिरी यांनी जयनगर गावातील होत असलेल्या विकास कामाबद्दल समाधान व्यक्त केले. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांनी नवीन वह्या पुस्तकांसह शाळेत हजेरी लावली. यावेळी उपसरपंच वनश्री ईश्वर संतोष माळी, चक्रधर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक I D Mali, ग्रामपंचायत सदस्य शरद पाटील, सिंधुबाई सहारे, हिरालाल माळी, दिनेश माळी, अतुल माळी, ग्रामपंचायत कर्मचारी, पालक व स्थानिक नागरिकांचीही उपस्थिती लक्षणीय होती. सर्वांच्या सहभागातून नवीन शैक्षणिक वर्ष, नवीन उमेद, नवीन संकल्प या वातावरणात शाळा सुरू झाली. सुनील माळी, Shri news, शहादा.